नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला सतत गुडघे दुखणं, कंबर दुखणं, खांदे आखडणं किंवा चालताना वेदना जाणवते का? वय वाढलं की सांधे दुखतात हे आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. पण खरं सांगू का, सांधे दुखण्याचं खरं कारण वय नसून आपल्या चुकीच्या सवयी आहेत. आजकाल तर 30-35व्या वर्षीच लोकांना उठताना त्रास होतो, जिना चढताना त्रास होतो, सकाळी उठल्यानंतर शरीर आखडल्यासारखं वाटतं आणि आपण काय करतो, 2 गोळ्या घेतो, थोडंसं तेल चोळतो आणि पुन्हा विसरून जातो. पण हा उपाय फक्त तात्पुरता आराम देतो, कायमस्वरूपी समाधान देत नाही. कल्पना करा, जर रोज सकाळी फक्त एक साधी गोष्ट केली तर आपल्या सांध्यांतील जुन्या जुन्या वेदना हळूहळू कमी होऊ शकतात, शरीर पुन्हा हलकं फुलकं वाटू शकतं आणि औषधांची गरजही भासणार नाही. होय, मी गोष्ट करत आहे ते म्हणजे मेथीचं पाणी. अगदी आपल्या घरातली साधी मेथी, महागडी औषधं नाहीत, इंजेक्शन नाहीत, काही वेगळं नाही, फक्त मेथी आणि पाणी. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेथी सांध्यांसाठी इतकी जबरदस्त कशी असते, मेथीचं पाणी शरीरामध्ये काय बदल घडवतं, ते बनवायचं कसं, कधी प्यायचं, किती प्रमाणामध्ये प्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती दिवसात परिणाम दिसतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास टीप देणार आहे जी लाखो लोकांनी वापरून त्यांचे सांधे दुखणं कमी केलं आहे. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला सर्वात पहिलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे समजून घ्या की सांधे दुखणं हे नेहमी वयामुळे होत नाही. खरं कारण आपल्या शरीरामध्ये खोलवर लपलेलं असतं आणि जर आपण ते कारण समजलो तर उपचार अगदीच सोपा होतो. आपण ही 5 कारणं समजून घेऊया तर उपाय करणं खूप सोपं होऊन जाईल. कारण क्रमांक 1 आहे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता. आपण दिवसभर काही ना काही खातो, पण शरीराला खरं पोषण किती मिळतं? आजच्या फास्ट फूड आणि पॅक फूडच्या युगामध्ये पोषक द्रव्ये जवळजवळ नसतातच. हाडं कमजोर झाली की सांधे आपोआपच घासायला लागतात आणि वेदना सुरू होतात. शिवाय व्हिटॅमिन डी नसल्यास कॅल्शियम शरीरामध्ये शोषलंच जात नाही, म्हणजे कितीही कॅल्शियम खाल्लं तरीसुद्धा काहीच फायदा होत नाही. कारण क्रमांक 2 आहे जॉईंटमधील ल्युब्रिकेशन कमी होणं. आपल्या सांध्यांमध्ये नैसर्गिक तेल असतं. हे तेल घट्ट झालं किंवा कमी झालं तर हाडं एकमेकांवर घासतात आणि टकटक आवाज, वेदना, सूज सुरू होते. हे तेल आपल्या शरीराला स्वतः तयार करावं लागतं, पण चुकीच्या सवयींमुळे हे कमी होत असतं. कारण क्रमांक 3 आहे सततच बसून राहणं. आजकाल बहुतेक लोक 8-10 तास बसून काम करतात. हालचाल नाही, स्ट्रेचिंग नाही, व्यायाम नाही, त्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं आणि सांधे जाम होऊ लागतात. हालचाल नाही तर सांधे गंजायला लागतात.
कारण क्रमांक 4 आहे वजनवाढ. अतिरिक्त वजन म्हणजे सांध्यांवर जास्त प्रेशर. विशेषतः गुडघे, कंबर आणि घोटे सर्वाधिक भार सहन करतात. प्रत्येक पावलावर हाडांवर 3 पट जास्त दबाव पडतो. त्यामुळे हळूहळू कार्टिलेज झिजतं आणि मग डॉक्टर सांगतात, तुम्हाला संधिवात सुरू झालाय. कारण क्रमांक 5 आहे शरीरातील लपलेली सूज. ही आहे सगळ्यात धोकादायक पण नजरेआड राहणारी समस्या. शरीरामध्ये दिसत नसलेली आतील सूज म्हणजे इन्फ्लामेशन. ही वाढली की सांधे सुजतात आणि दुखतात आणि स्टिफनेस येतो. ही सूज कमी झाली तर 70% वेदना आपोआप कमी होऊ शकतात. पण बहुतेक लोकांना हे कारण कधीच समजत नाही. मंडळी, इथपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, सध्या तुमचे सांधे दुखतात की नाही, तुमचं वय काय आहे. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी बनवत असते. मंडळी, आता ही कारणं समजल्यावर तुमच्याही मनामध्ये प्रश्न येईल, अरे वा, मग ही सूज कमी कशी करायची, हाडं मजबूत कशी करायची, जॉईंटचं तेल वाढेल कसं, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम कुठून मिळणार? याचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे मेथीचे दाणे. मेथीमध्ये भरपूर कॅल्शियम असतं जे आपल्या हाडांना मजबूत बनवतं. त्यासोबत यात असलेले मॅग्नेशियम स्नायू रिलॅक्स करून स्टिफनेस कमी करतं. आयरन रक्तपुरवठा सुधारतो, ज्यामुळे सांध्यांपर्यंत पोषण सहज पोहोचतं. फायबर पचनं सुधारतं आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात. प्रोटीन स्नायू बळकट करतात आणि सांध्यांना आधार देतात. एवढंच नाही, मेथीमध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स ही शरीरातील सूज कमी करतात. सूज कमी झाली म्हणजे वेदना आपोआप कमी होते. शरीरातील सूज कमी करणं हेच सांधे दुखण्यावरचं सगळ्यात मोठं काम आहे. अनेकांना संधिवात असताना मेथीची शिफारस केली जाते, कारण ती सूज जादूसारखी कमी करते. मेथी नैसर्गिक पेन किलर आहे. तिचे घटक मेंदूपर्यंत सिग्नल पाठवतात की वेदना कमी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया सुरक्षित आहे. पेनकिलर गोळ्या घेतल्याने लिव्हर आणि किडनी खराब होते, पण मेथी उलट लिव्हर स्वच्छ करते आणि शरीरही डिटॉक्स करते. मेथीचं पाणी प्यायल्याने स्टिफनेस कमी होतो, सांधे लवचिक होतात आणि सकाळी उठताना वेदना जवळजवळ गायब होऊ लागतात. म्हणूनच आयुर्वेदामध्ये मेथीला म्हटलं आहे संधिवातासाठी सर्वात सुरक्षित आणि प्रभावी औषध. पण आता प्रश्न असा आहे की मेथी खाल्ल्यास चालेल का, की पाण्यामध्ये भिजवून प्यायची गरज आहे? याचं खरं उत्तर समजून घेणं तर तुम्ही घ्यायचं असेल तर तुम्ही मेथीचं पाणी विश्वासाने दररोज पिणार. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया की मेथीचं पाणी शरीरामध्ये गेल्यावर नेमकं काय जादू घडते. भिजवलेल्या मेथीची शक्ती 10 पट वाढते. कोरडी मेथी थेट खाल्ली तर ती पचायला अवघड असते, पण जेव्हा आपण मेथी रात्रभर पाण्यात भिजवतो तेव्हा तिचे औषधी आणि पोषक घटक पाण्यामध्ये मिसळतात, एन्झाईम सक्रिय होतात, त्यामुळे मेथीचे गुण शरीराला सहज शोषता येतात.
दुसरी गोष्ट आहे लिव्हर डिटॉक्स. सूज कमी बरोबर वेदना कमी. मेथीचं पाणी पोटामध्ये गेल्यावर सर्वात पहिली प्रक्रिया होते ती म्हणजे लिव्हरवर. हे पाणी लिव्हर स्वच्छ करतं. लिव्हर स्वच्छ म्हणजे शरीरातील सूज कमी, वेदना कमी आणि ऊर्जा जास्त. पेनकिलर गोळ्या लिव्हर खराब करतात, पण मेथी उलट लिव्हर मजबूत करते. हा तिचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. तिसरी गोष्ट आहे नैसर्गिक तेल निर्माण वाढतं. आपल्या जॉईंट्समधील ल्युब्रिकेशन वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मेथी शरीराला नैसर्गिक तेल तयार करण्यात मदत करते. हे फ्लुइड जास्त झालं की सांधे घासणं थांबतं, टकटक आवाज कमी होतो आणि बसताना चालताना आराम वाटतो. यामुळे सांधे पुन्हा तरुणासारखे मऊ आणि लवचिक होतात. कॅल्शियम हाडांपर्यंत पोहोचवणं. फक्त कॅल्शियम खाल्ल्याने काही होत नाही, ते हाडांपर्यंत पोहोचणंसुद्धा महत्त्वाचं असतं. मेथी शरीराचं अब्झॉर्प्शन पॉवर वाढवतं, ज्यामुळे कॅल्शियम थेट हाडांमध्ये साठतो. त्यामुळे हाडे मजबूत, सांधे मजबूत आणि फ्रॅक्चरचा धोका कमी होतो. पाचवी गोष्ट आहे रक्ताभिसरण सुधारतं. मेथी नैसर्गिक रक्त पातळ करणारी आहे. रक्ताचा प्रवाह मोकळा झाला की पोषक घटक सांध्यांपर्यंत सहज पोहोचतात. त्यामुळे हिलिंग प्रोसेस जलद होते, जुन्या वेदना कमी होतात आणि शरीर हलकं वाटतं. म्हणूनच अनेक डॉक्टर सांगतात, आधी मेथी वापरून बघा, मगच गोळ्या घ्या. आयुर्वेदानुसार सांधे दुखणं म्हणजे वातदोष वाढणं. मेथी ही वात कमी करणारी सर्वोत्तम औषधी मानली जाते. ती शरीर उबदार ठेवते, कडकपणा कमी करते, सूज कमी करते आणि आतली थंडी बाहेर काढते. मंडळी, आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतो. आता हे नेमकं कसं बनवायचं? अनेक लोक म्हणतात मेथी चांगली आहे हे माहीत आहे, पण ती कशी घ्यायची? जर पद्धत चुकीची असेल तर फायदा कमी होतो. म्हणूनच मी तुम्हाला अशा 3 पद्धती सांगणार आहे ज्याने मेथीचं पाणी 100% प्रभावी बनतं आणि सांधे दुखण्यावर जबरदस्त काम करतं. चला तर मग एक एक पद्धत अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. पद्धत क्रमांक 1 आहे सर्वात लोकप्रिय आणि सर्वात प्रभावी, रात्री भिजवण्याची पद्धत. ही पद्धत सगळ्यात जास्त वापरली जाते आणि सांधे दुखण्यावर सर्वोत्तम परिणाम देते. सर्वप्रथम 1 ग्लास कोमट पाणी प्या. पाणी घ्यायचं आहे अंदाजे 200 ml. त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे टाका आणि रात्रभर तसेच ठेवा 6 ते 8 तास. सकाळी उठल्याबरोबर हे पाणी गाळा आणि रिकाम्या पोटी हळूहळू प्या. उरलेले दाणे चावून खाऊ शकता किंवा पोटाला जड वाटत असेल तर फेकून द्या. पद्धत क्रमांक 2 आहे ज्यांना भिजवायला विसर पडतो अशांसाठी गरम पाण्याची जलद पद्धत. जर तुम्हाला रात्री भिजवायला विसर पडत असेल तर ही पद्धत खूप उपयोगी आहे. 1 चमचा मेथीचे दाणे घ्या आणि फक्त 10 सेकंद हलकेसे भाजा. यामुळे त्याचा फ्लेवर आणि औषधी गुण वाढतात. नंतर दाणे थोडेसे कुटून चुराचुरा करा त्याचा आणि एका कप्पामध्ये घाला. त्यावर गरम पाणी ओता आणि 10 मिनिटे झाकून ठेवा. नंतर ते पिऊन घ्या. वेळ कमी असला तर या पद्धतीनेही मेथीचे पोषक जे तत्व आहेत ते मिळतात. पद्धत क्रमांक 3 आहे हिवाळ्यातील खास उपाय.
मेथी, जिरे आणि अजवाईनचा काढा. ही पद्धत फक्त सांधे दुखण्यावरच नाही तर गॅस, अपचन, वजन कमी करण्यावरही जबरदस्त काम करते. एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा अजवाईन टाका. हे मिश्रण 3 ते 4 मिनटं उकळून गाळा आणि गरम गरम प्या. हा काढा हिवाळ्यामध्ये शरीर गरम ठेवतो, सूज कमी करतो आणि सांधेसुद्धा लवचिक बनवतो. एकाच वेळी अनेक समस्या सोडवण्यासाठी ही पद्धत सर्वात उपयोगी आहे. सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी पिल्यास मेथीचं पाणी सर्वात जास्त फायदा देतं, कारण यावेळी शरीर डिटॉक्स मोडमध्ये असतं आणि पोषक घटक थेट शोषले जातात. दुसरा पर्याय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी, म्हणजे जेवणानंतर किमान 2 तासांनी. पण लक्षात ठेवा, सगळ्यात पॉवरफुल वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. किमान 21 दिवस तरी सातत्याने प्या. 7 दिवसांमध्ये थोडा फरक जाणवू लागेल. 21 दिवसांमध्ये मोठा बदल दिसतो आणि जुन्या वेदनांसाठी 3 महिने रेग्युलर कोर्स खूप प्रभावी ठरतो. मेथीचं पाणी जादू नाही, पण वैज्ञानिक आयुर्वेदिक उपाय आहे जो हळूहळू पण पक्कं काम करतो. एकच लक्षात ठेवा, जरी हा घरगुती उपाय असला तरीसुद्धा काही चुका केल्यास फायदा कमी होतो. खूप जास्त मेथी वापरू नका, 1 चमचा पुरेशी आहे. एक दिवस पिऊन काही फायदा नाही असं म्हणू नका. जास्त गरम पाणी वापरू नका, कारण आत्यंतिक तापमान औषधी गुण नष्ट करतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साखर किंवा गूळ मिसळू नका, कारण त्यामुळे त्याचे औषधी मूल्य कमी होतं. इतकं केलं तर तुमचं मेथीचं पाणी एकदम परफेक्ट होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे की मेथीचं पाणी नियमित प्यायल्यावर शरीरामध्ये 3 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये कसे बदल होतात आणि हे हजारो लोकांनी अनुभवलेलं आहे. पहिला टप्पा आहे फक्त 3 दिवसांमध्ये जाणवणारं सुरुवातीचे बदल. सुरुवातीला शरीर हलकं वाटायला लागतं, गॅस ॲसिडिटी कमी होऊ लागते आणि पोट साफ होणं सोपं होतं. शरीरातील लपलेली सूज थोडी कमी वाटते आणि सांधे आधीसारखे कडक वाटत नाही. सकाळी उठताना थोडा फरक जाणवतो, स्टिफनेस कमी होतो आणि थोडंसं हलकं हलण्यास मदत होते. अजून खूप मोठा फरक नाही, पण आरामाची सुरुवात होते आणि शरीर संकेत देतं, हो मला हे आवडते. दुसरा टप्पा जो आहे तो सुरू होतो 7 दिवसानंतर. या दिवसांमध्ये होणारे बदल महत्त्वाचे असतात. पहिल्या आठवड्यानंतर शरीर लक्षात ठेवेल, आता काहीतरी आपल्यासोबत चांगलं घडतंय. शरीरातील जडपणा कमी होतो, विशेषतः कंबर आणि पोटाभोवती हलकेपणा जाणवतो. त्याचबरोबर रक्ताभिसरण सुधारल्यामुळे एनर्जी वाढते, चालताना सहजपणा येतो आणि गुडघ्यांमध्ये टकटक आवाज कमी होतो. जिना चढताना त्रास कमी जाणवतो आणि रोजची कामं करणं सोपं वाटतं. इथे शरीर रिस्पॉन्स द्यायला सुरुवात करतं आणि सांध्यांना नैसर्गिक ल्युब्रिकेशन मिळायला लागतं. तिसरा टप्पा आहे 21 दिवसानंतर जबरदस्त बदल. हा तो टप्पा आहे जेव्हा लोक म्हणतात खरंच काहीतरी बदलतंय. सांध्यांतील सूज लक्षणीय कमी होऊ लागते. वेदना 50 ते 70% कमी होऊ शकतात. गुडघे, कंबर, खांदे हलके वाटतात. सकाळी उठल्यानंतर स्टिफनेस जवळजवळ गायब होतो.
चालताना, बसताना, उठताना भीती राहत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्टिलेजचं रिपेअर प्रोसेस सुरू होतं आणि सिनोव्हियल फ्लुइड वाढतं. त्यामुळे सांधे जास्त लवचिक आणि मऊ होतात. हीच ती वेळ जेव्हा तुम्हाला पुन्हा हलणं चालणं नैसर्गिक वाटू लागतं. 45 दिवसानंतर ज्यांना अनेक वर्षांची जुनी संधिवाताची समस्या आहे त्यांनाही इथे मोठा बदल जाणवतो. औषधांची गरज कमी होऊ लागते. नैसर्गिकपणे चालणं किंवा चालणं सुरू होतं आणि शरीरामध्ये तग धरण्याची क्षमता वाढते आणि हाडं मजबूत होत असल्याची जाणीव होते. स्नायू टोनिंग होतात आणि लोंबलेले स्नायू घट्ट होऊ लागतात. बरेच लोक इथे म्हणतात, मी पुन्हा तरुण झाल्यासारखं वाटतंय. 3 महिने सातत्याने घेतल्यास पूर्ण जॉईंट ट्रान्सफॉर्मेशन, हाच तो टप्पा ज्याला मी म्हणते कंप्लीट बॉडी अपग्रेड. जवळजवळ याच्यामध्ये काय होतं, क्रोनिक जॉईंट पेन जे आहे ते नष्ट होतं, कार्टिलेज मजबूत होतं, हाडे मजबूत होतात आणि मांसपेशींना ताकद मिळते. शरीर लवचिक होतं, थकवा कमी होतो आणि ऊर्जा दुप्पट होते. चालणं, जिना चढणं, बसणं, उठणं सगळं सहज आणि वेदनारहित होतं. जीवनाची क्वालिटी प्रचंड सुधारते आणि आपण जास्त प्रोडक्टिव्ह, जास्त ॲक्टिव्ह आणि जास्त आनंदी होतो. मेथीचं पाणी जादू नाही, ही एक रात्रीत बदल होईल, पण हे विज्ञान प्लस आयुर्वेद आहे. याचं सुंदर मिश्रण आहे जे सातत्याने हळूहळू पण पक्कं काम करतं. कन्सिस्टन्सी हीच खरी औषध आहे. मंडळी, आता तुम्ही मेथीचं पाणी कसं काम करतं, कसं बनवायचं आणि ते किती दिवस प्यायचं हे सगळं समजून घेतलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा खास टीप अजून बाकी आहे. ही अशी टीप आहे जी लाखो लोकांनी वापरून सांधे दुखण्यावर जबरदस्त आराम मिळवला आहे आणि ही टीप इतकी सोपी आहे की तुम्ही आजपासूनच सुरुवात करू शकता. फक्त मेथीचं पाणी प्यायचं आणि बसून राहायचं नाही. त्यानंतर 5 मिनिटे हलकी हालचाल, स्ट्रेचिंग किंवा चालणं केलं तर मेथीची औषधी गुण थेट सांध्यांपर्यंत पटकन पोहोचतात. रक्ताभिसरण वाढतं, सिनोव्हियल फ्लुइड लवकर तयार होतं आणि स्टिफनेस एकदम कमी होतो. ही छोटीशी सवय मेथीचं पाणी 10 पट जास्त प्रभावी बनवते. त्यामुळे मेथीचं पाणी प्लस हलकं वॉर्मअप सांध्यांसाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. सर्वात महत्त्वाचं, कोणाला मेथी घेताना काळजी घ्यावी तर ज्यांना शुगर खूप कमी होते, गर्भवती स्त्रिया, ज्यांना पोट फार सेन्सिटिव्ह आहे ज्यांचं, त्यांनी सुरुवातीला अर्धा चमचा घ्यावा. याशिवाय बहुतांश लोकांसाठी मेथी पूर्णपणे सुरक्षित आणि नॅचरल रेमेडी आहे. मंडळी, सांधे दुखले म्हणजे आपण म्हातारे झालो असं अजिबात नाही आहे. आपण फक्त आपल्या शरीराची काळजी घ्यायला विसरतो. जर रोज एक ग्लास मेथीचं पाणी घेतलं तर सांधे तुमचे कमजोरी नसून शक्ती बनतील. औषधांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या शरीराला नैसर्गिक ताकद द्या. उद्या नव्हे, आजपासूनच सुरुवात करा, कारण बदलाला सुरुवात झाली की परिणाम येणंसुद्धा थांबत नाही. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.